महाराष्ट्र सुपरफास्ट पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
वाहतूक कर्मचारी जे शासनाचे कर्मचारी आहेत त्यांच्यावर अरेरावी केली जाते आहे. त्यावेळेला जर शासन म्हणून पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नसेल तरी लांछनास्पद कुठलीच बाब नाही. आज सिद्धी सातारकर हिच्यावर कमीत कमी या आपल्या मनवेलपाडा विभागातून कारगिल नगरमधून कमीत कमी 8 ते 9 NCR दाखल आहेत, अदखलपात्र गुन्हे दाखल आहेत. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर इतके अदखलपात्र गुन्हे दाखल असतात तेव्हा त्या व्यक्तीची साधी चौकशी पोलीस करत नाहीत किंवा तिला बोलत नाही, तिला कुठली नोटीस बजावत नाही. तिची अरेरावी मुजोरी इतकी वाढली आहे की आज या इथे आमच्या महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या तसेच पप्पूदादांच्या युनियनच्या या रिक्षा तिने जबरदस्तीने बाहेर काढलेल्या आहेत आणि त्यासाठी आम्ही आज हे आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलन आमचं कायमस्वरूपी असणार जोपर्यंत सिद्धी सातारकर आणि तिचे जे सहकारी आहेत यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत. आणि माझी शासनाला या माध्यमातून एक विनंती आहे की अशा रिक्षा चालकांचं परवाना रद्द केला पाहिजे, यांचं लायसन रद्द केलं पाहिजे, यांची रिक्षा जप्त केली पाहिजे. आणि आमची आता मूळतः हीच मागणी आहे की आणि अशी जर एखादी युनियन असेल जी जबरदस्तीने इतर युनियनला बाहेर काढत असेल, इतर युनियनच्या रिक्षा चालू देत नसेल तर त्या युनियनचं सुद्धा परवाना रद्द केला गेला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद ताई. पप्पूदादा, आम्ही आपल्या मी बऱ्याचशा आपल्या व्हिडिओ बघितलेले आहेत. आपण बऱ्याचशा वेळेला ताई सातारकर यांच्याबद्दल व्हिडिओ केलेले आहेत. आपण काय सांगू इच्छिता आजच्या
मला एवढंच म्हणणं आहे, RTOने लायसन बॅग आणि विरार परमिट दिलेलं आहे. कशासाठी दिलेलं आहे? त्यांचा पोट भरण्यासाठी दिलेलं आहे. एक कारगिल नगर स्टँड असंच आहे का? तर मग आम्ही स्टेशनला पण तसं करू, त्याला आम्ही तिकडे गाडी लावायला देऊ नाही. मग कायदा कानून सर्वांना सारखा आहे. कारण हे बघा, युनियन त्याची आहे, युनियनचा काय प्रॉब्लेम झाला त्यांनी बघावं, आमचं काही म्हणणं नाही. पण एखादा रिक्षावाला जर पोट भरून धंदा करत असेल त्याला अडवणं किंवा त्याला लाईनीतून बाहेर दादागिरी करून काढणं हे अतिशय घाणेरडी बाब आहे. त्यांनी हे विचार करायला पाहिजे, तू पण एक रिक्षा ड्रायव्हर आहे, युनियनची पदाधिकारी आहे, तर त्यांनी रिक्षावाल्याला सहकार्य करायला पाहिजे का नाही की त्याला दादागिरी करायला पाहिजे. हे आज एवढ्या महिन्यापासून चाललं आहे का इथे फक्त कारगिल नगरचीच रिक्षा चालणार? मग RTOनी असा नियम काढावा का जो माणूस जिथे राहतो त्याने तिथेच रिक्षा काढावा आणि त्याच्या परमिटवर लिहून द्यावं की 40 किलोमीटर जाऊ नका, तुम्ही संतनगरमध्ये धंदा करा, नाना नानीमध्ये करा आणि कारगिलमध्ये करा आणि बाकी कुठेच जाऊ नका.
हे RTOची चुकी आहे, कारण की ते वर्ष वर्षभर बाहेर निघत नाही ना. वाहतूक शाखेची कारवाई 6-6 महिने, 8-8 महिने, वर्ष वर्षभर होत नाही. का होत नाही? याचं कारण काय आहे? याचं कारण काय? याच्यामुळे हे सगळं वाढलेलं आहे. हे जे इलिगल सगळं वाढलंय ना, या ट्रॅफिकवाल्यामुळे वाढलं आहे.
धन्यवाद दादा. तसेच आपण जाणून घेऊया महाराष्ट्र वाहतूक क्षणात अध्यक्ष रवींद्र वाळूज यांच्याकडून.
ही गोष्ट तुम्ही वाहतूक PIचा निषेध करतो, कारण वाहतूक PIचा वारंवार ही सिद्धी सातारकरच्या बाईटमध्ये वारंवार आम्हाला वरिष्ठ पोलीस सपोर्ट करतात, वरिष्ठ पोलीस सपोर्ट करतात. लांगी साहेबांचा मी जाहीर निषेध करतो. आम्ही त्याला वारंवार सांगितलेलं आहे की यांना कोणत्या प्रकारचा अधिकार दिला आहे की यांना गाडी काढायचा, या युनियनला कोणत्या प्रकारचा अधिकार आहे की या चंदनदासच्या असू दे, सायनाच्या असू दे किंवा संतनगरच्या असू दे, गाडी काढायचा अधिकार दिला आहे. गव्हर्नमेंटच्या परमिशननुसार 32 किलोमीटर गाडी पुढे चालू शकते.
सिद्धिताई सातारकर ह्या लाईनमधल्या रिक्षावाल्यांचं परमिट आणि लायसन्स चेक करतात. तर त्यांना हा लायसन्स आणि परमिट चेक करण्याचा अधिकार कोणी दिला आहे का, किंवा गव्हर्नमेंटनं असं कोणाला अप्रूव्ह केलं आहे का की तुम्ही लायसन्स बॅग चेक करू शकता? काय सांगाल याबद्दल?
मी तेच सांगतो, आम्ही याचा म्हणून लांगी साहेबांना वारंवार सांगितलं, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण ती व्यक्ती यांच्यावरती कारवाई करत नाही. त्यांचा पोलीस प्रशासनावरती जी नवी मॅडम आहे त्यांच्या अंगावर हळदून विषय घेतला, और तुझी व्हिडिओ मी स्वतः व्हायरल केलेली. त्याच्याविषयी पोलीस चौकात विजय पवार साहेबांना भेटून मी लेखी तक्रार केली, या व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा, परमिट कॅन्सल करावा. म्हणून पोलीस प्रशासनाने त्या विषय दखल घेतली नाही. पोलीस प्रशासन कुठेतरी हप्ते वसुलीमध्ये दंग आहे असं दिसून येत आहे, म्हणून पोलीस प्रशासन यांच्यावरती कोणत्या प्रकारे कारवाई करत नाही.
धन्यवाद दादा. ताई, मी तुम्हाला विचारेन, आता याच्या पुढचं पाऊल आपलं काय असेल?
जोपर्यंत रिक्षा चालकांना न्याय मिळत नाही, इतर युनियनच्या रिक्षा चालकांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हा शासनाने मान्य केलेला, हा कुठल्याही युनियनने मान्य केलेला रिक्षा स्टँड नाही, तर आपल्या शासनाने मान्य केलेला रिक्षा स्टँड आहे. जोपर्यंत शासन आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत हा रिक्षा स्टँड असाच बंद राहील. कारण याच्यातून प्रत्येक रिक्षा चालकाचं हे पोट भरत असतं, प्रत्येक रिक्षा चालकाचं कुटुंब चालत असतं, प्रत्येक रिक्षा चालकाचं कुटुंब चालत असतं आणि एवढं असताना सुद्धा नाविलाजाने आम्हाला हा रिक्षा स्टँड बंद करावा लागतो आहे. तो फक्त सिद्धी सातारकर आणि श्री गणेश रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष रमाकांत पाटील यांच्या अरेरावीमुळे आम्ही हा बंद करत आहोत. आणि हा आम्ही संयुक्त बाकीच्या रिक्षा संयुक्त युनियन सर्वांच्या युनियनच्या माध्यमातून आम्ही हा रिक्षा स्टँड बंद करत आहोत.